नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर. तर Kittu आणि मी आज चाललोय Kittuचं ऍडमिशन करायला स्कूलमध्ये. ना Kittu, कुठे चाललो आपण? स्कूल. आणि मराठीमधून काय बोलतात त्याला? स्कूल नाही, मराठीमधून काय बोलतात? शाळा. कुठे चाललो आपण? शाळामध्ये चाललो. Kittu आता मस्त बॅग घेणार, कपडे घालणार शाळेचे, आणि रोज शाळेत जाशील ना? अभ्यास करशील ना? कसं करशील अभ्यास? हे बघा, हे बघा, पेननी करशील का पाटी आणि पेन्सिलनी? कशाने करशील अभ्यास? हा चला मग आता आमचा Kittu खूप मोठा होणार, शिकणार, शिक्षण घेणार, शाळेत जाणार, है ना? है ना Kittu? तर चला आपण जाऊयात आता Kittuचं ऍडमिशन करायला. रोज उद्या सकाळी उठायचं आणि शाळेत जायचं आणि पोरांना मारायचं नाही तिथं, बरं का Kittu? का मारशील? हा तर चला आता जातो, Kittuचं ऍडमिशन करून आणतो पहिले. तर चला, याच्यासाठी येतोय शाळेत. हे बघा, याची नर्सरी आहे, Junior KG. काय खेळतोय? <laughs> ते बघ काय, ते बघ बॉल आण,
वॉशरूमला जाताना काढला असेल आंटीने.
जा बॉल आण.
चालेल चालेल, सांग.
हे बघा, याला खेळायचंच आहे इकडे सर्व. ओ बस चेअरवर, बस चेअरवर. शाळेत जायचं ना आता, इकडेच यायचं ना रोज. चल ये, चल ये. हे बघा बॉल खेळायला आले शाळेमध्ये एवढे. हे बघ डोरेमॉन. चल इकडे, इकडे, इकडे शाळा आहे तुझी, इकडे इकडे <laughs> ये आतमध्ये. हे बघा Kittuची शाळा. कितने स्टुडंट है अभी?
अभी तो 12 है, धीरे धीरे बढ़ रहा है.
ऍडमिशन रोज होते ना? चल.
आज ही सुबह एक
हे बघा Kittuला खेळायला चेअर. याच्यावर बस Kittu, बसून दाखव. <laughs> चल चल चल, बस झालं, चल चल. तुझं आता ऍडमिशन झालेलं आहे. आता Kittuची कटिंग करायला जायचं आपल्याला आणि चांगलं टकाटक बनवून शाळेत पाठवायचं आहे आताच. काय रे Kittu, शाळेत कसा खेळत होता तू? सगळे खेळायचंच आहे, याचा अभ्यास तर काहीच नाही तिकडं. <laughs> Kittuचं ऍडमिशन झालेलं आहे आणि आपल्याला दिलेले आहेत त्यांनी एवढे सारे बुक दिलेले आहेत. हे बघा, एवढे सारे बुक दिलेले आहेत, एवढे. बापरे Kittuला. Kittu आता काय करणार तू या बुकचं?
काय काय अभ्यास करशील ना?
अभ्यास. अभ्यास. दोन.
दोन दोन करशील ना? हे बघ लिटल बुक काय आहे बघू, बघू बरं खोलून, आपण खोलून बघू बरं. हे काय आहे?
ॲपल.
ऍपल. अरे वा, Kittu ला नाही का पहिलेच येतं बाबा. हे बघा ऍपल आहे ना, हे Kittu ला पहिल्यापासून येतं. आणि आता हा बाप रे, हे खाली आहे. अरे ना Kittu apple. हे बघा Kittu चे बुक, हे बघा ऍपल. किती भारी भारी बुक आहेत ना Kittu. हे बघा एवढे सारे बुक दिलेत त्याला. बापरे, Kittu चे बुक बघितले.
ॲपल पल
रोज शाळेत जाशील ना Kittu?
आंबा.
Kittu च्या शाळेत माहिती आहे का काय आहे?
तंदे.
काय पेन? आत्ताच पेन नाही, उद्या देतो हा, शाळेत गेल्यावर देईल ना तुला पेन. आता अजून Kittu चं नाही का आपल्याला हे करायचंय काय, त्याचा स्कूल ड्रेस घ्यायचंय.
आबा चला.
बचला स्कूल ड्रेस घ्यायचाय Kittu चा आणि नंतर Kittu ला शाळेत पाठवायचंय. आता Kittu ला नाही का शाळेत ऍडमिशन झालेलं आहे, पण आता 3 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. Kittu सुट्टी आहे ना, हॉलिडे 3 दिवस. आणि Kittu च्या शाळेत मेन तर काय माहिती का, सगळं खेळायचंच आहे, अभ्यासाचं काहीच नाही. गाडी बिडी बॉल ते सगळं आहे. Kittu तू काय वाजवत होता त्याच्यामध्ये? टुंग टुंग टुंग. एवढी बापरे, काय दिलं रे हे? किंगच्या पेन्सिल आहेत वाटतं, पेन्सिल पण दिलेल्या आहेत Kittu ला अभ्यास करायला सगळं. Kittu सगळा अभ्यास करायचा आता. किती वाजता उठशील तू?
ना.
10 नाही, 8:30 वाजताची शाळा आहे, 10 वाजता उठू काय करशील येड्या? चल ठेव, चल आपल्या बाहेर जायचं. आईला दाखवू आपण ऍडमिशन केलं म्हणा Kittu चं. चला आता आईकडे जाऊ आपण, आईला सांगू ऍडमिशन झालं माझं, आता मी रोज शाळेत जाणार. बोल, शाळेत जाणार. Kittu तुझे केस कापावं लागते ना शाळेत जायच्या टायमाला? आता खूप वाढलेले आहेत Kittu चे केस. Kittu ला एकदम टकाटक बनवून शाळेत पाठवू. तुझे केस कापायचे आहेत Kittu, सगळे पोरं नाही का चांगलं बनवून येणार आहे.
नाही.
तुझे केस बघ किती वाढलेत. तुला शाळेत चांगलं जायचंय का नाही?
नाही.
हा जायचंय ना शाळेत?
तापाला.
ताप आला? ताप नाही आला, खोटं नको बोलू. चल.
ताप नाही आला. चल लवकर, चल लवकर, लवकर लवकर चल, आवरायचंय. चल चल लवकर, चल लवकर, आवरायचंय मला. चल चल.
Kittu चं ऍडमिशन झालेलं आहे आत्ताच आणि Kittu ला नाही का 3-4 दिवस सुट्ट्या पण भेटलेल्या पहिलेच.
अरे बापरे, 4 दिवस कसल्या सुट्ट्या रे तुला?
Kittu 4 दिवस सुट्ट्या भेटलेल्या आहेत तुला?
कसल्या सुट्ट्या सांग मला.
<laughs>
4 दिवस? अगं बाई, याला पहिल्या दिवशी 4 दिवस सुट्ट्यात.
कोणाचा फोन आहे?
कोमलचा. 4 दिवस सुट्ट्यात पहिल्या त्याला.
कोण?
तोच बोलतोय हा.
सॅटरडे संडे मग
कोण?
सॅटरडे संडे आणि
ईद.
कोण?
काहीतरी आहे, ईद आहे.
ईद येणार आहे, ईद.
कोण?
खोल खोल, आताच नाही.
हा,
शाळेत तुला ती मॅडम मारती ना?
नाही.
खोलायचं नाही आता.
हा आताच नाही, शाळेत गेल्यानंतर खेळ.
नाही.
त्याच्या शाळेत अभ्यासाचं काहीच नाही, फक्त खेळायचंच आहे.
शाळेत शाळेत काय मग सगळं खेळायचंच आहे, अभ्यासाचं काय नाही.
चेअर आहेत, बॉल आहेत, टुंग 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 वाजवणार ते हे, काहीच नाही अभ्यास करायचा.
भरपूर
अबे.
अभ्यास पण आहे आणि सर्व घरी आल्या अभ्यास करन तो.
नाही.
हा, घरी आल्या अभ्यास.
<laughs>
आ
आले मला कमल मारतो. आता तुला मॅडमला मारायला सांगतो, तमाशा छडी.
आता Kittu येतोय आणि आपण जाणार आहोत Kittu ला घेऊन त्याचे कपडे घेण्यासाठी. तो बघा कसं चालत होतो आईचा हात धरून. आला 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 आला. ये शाळेचे कपडे घ्यायला चाललो त्याचे. काय रे, कुठे गेला आता?
कुठे गेलेला दादा? आ अभ्यास अभ्यास करा.
चल बा चुपचाप चल.
चल तिकडे तिकडे अभ्यासच नसतो दादा.
तर चाललेलो आहे मी Kittu ला कपडे घेण्यासाठी, स्कूलचे कपडे घेण्यासाठी. ए Kittu लवकर इकडे, आपल्या स्कूलचे कपडे घ्यायला जायचे. इकडे बघ, इकडे बघ. चला Kittu आणि मी चाललेलो आहे स्कूलचे कपडे घेण्यासाठी. कुठं चाललो? ए, तू काय खातोय? तू काय खातोय सांग. इडली खातोय आमचा Kittu. हा इडली खातोय ना, आम्ही आता चाललोय. ये स्कूलचा ड्रेस घ्यायला आलो ना आपण. काय काय घ्यायचं तुला? और क्या क्या शूज भी है क्या?
नहीं, सॉक्स मिल जाएगा, बैग मिल जाएगा और बेल्ट.
तुझी शाळेची पॅन्ट Kittu, ही पॅन्ट घालून जायचं हा शाळेत. आणि ये क्या है?
शर्ट है, टी शर्ट.
ये सब स्पोर्ट्स का है? स्कूल का कौन सा है?
स्कूल का ये है, ये स्पोर्ट का है.
ये स्कूल का ही है. हे बघा स्पोर्ट्स. <laughs> अच्छा, हे स्पोर्ट्स आहे आणि हे आपलं खेळण्यासाठी. ये और ये रहेगा ना दोनों?
हाँ, ये इसके ऊपर बेल्ट.
बेल्ट वगैरे सगळं घेतलंय आता Kittu चं.
बॅग देना एक नंबर का.
आता बॅग घ्यायची आहे आपल्याला
चालत
स्कूलला ना.
नाही चालत.
रोज जाशील स्कूलला?
कुल हा कुल
रोज जायचा. आता तुला कपडे घेतलेले आहेत आपण, कपडे घेतलेले आहेत आपण, कपडे घेतले.
ह
हा स्कूलला जाशील ना?
हा.
काय शिकणार मग तिकडे?
एजिट
एडिट काय?
नाही. ॲपल.
ॲपल. अजून
बॉल.
ॲपल बॉल. बॉल खेळणार ना?
हा.
जा. चला, आपल्याला सगळे घेतलेले. आता आपण घरी जाऊ. हा उद्या शाळेत जायचं डायरेक्ट.
नाही चालत.
उद्या शाळेला सुट्टी Kittu, उद्या संडे आहे.
नाही चालत.
शाळेत जायचं तरी पण संडेच्या दिवशी पण.
नाही चालत.
<laughs> मग स्कूलला बोल, स्कूलला.
कुल
हा स्कूल. कोणते कोणते सब्जेक्ट घेतलेले आहेत तू?
एजस
अजून मराठी?
कुप
मराठी सब्जेक्ट घेतलेले का? हिंदी, इंग्लिश, कोणता सब्जेक्ट नाही आहे Kittu? हे बघ तुझे, सांग काय घेतलं दाखव.
त्यांना पाहिजे.
हे बघ तुला दाखवतो बघ.
अरे देवा, मी पण आई पण घेते बघ, आई पण घेते ड्रेस, आई पण घेते.
I मान
मग तुला सोडायला येईल ना मी शाळेत, मग आई पण चांगला ड्रेस घालेल ना.
काय आहे त्याच्यात?
काय आहे Kittu? बॅग आहे? अरे बापरे, दाखव मला लगेच, दाखव दाखव.
त्याला काढताच येईन.
अरे बापरे बापरे बापरे, मग कशी घेणार तू?
अशी.
आया खूप भारी आहे. चल लवकर लवकर चल.
कपडे कपडे पण दाखवतोय आता पटापट.
आता आई पण ड्रेस घेते. हा तुझ्या ड्रेस पण दाखवतो Kittu.
आई ड्रेस बिझ दाखवतो.
काढून परत ठेवली. हो, बेल्ट, ड्रेस.
हा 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 बेल्ट ड्रेस, बापरे बापरे बापरे, खूप छान आहे. चल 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 लवकर जाऊ आपण. चल ठेव आता बॅग मध्ये ठेव. हा हा बॅग मध्ये ठेव.
चल ठेवून दे.
चल लवकर.
बोला,
आईचं नाव काय? आईचं नाव काय?
आईचं नाव?
व्हिडिओ सांग सगळ्यांना, आईचं नाव काय?
किट्टू, किट्टू आईचं नाव काय?
हवा.
आणि पप्पाचं नाव?
हवा. हवा म्हणतो.
किट्टू पप्पाचं नाव?
बाबा, पप्पा, तुझ्या पप्पाचं नाव काय Kittu? आणि अजून काय नाव आहे पप्पाला?
आणि आणि ओ बापरे, हे बघ, हे बघा
किट्टू, किट्टू, नको लावतो तो. पप्पाला अजून काय नाव आहे?
पप्पा इकडे ए, थांब थांब इथे ये.
तोंड तोंड लागलं लागलं.
पप्पाचं नाव काय? ए बाबाचं नाव काय? बाबाचं लव.
किट्टू, मामाचं नाव काय?
मामाचं नाव सांग. ए इकडे तोंड करून सांग इथं. हा काय काय?
प्रीतू.
आणि आतूचं नाव काय सोना?
बबी.
ए किट्टू, प्रियंका नाव कोणाचं आहे मग?
हळू लागल लागल.
बबी नाव आहे, बबी.
बघीच माहिती तुला प्रियंका नाही. प्रियंका कोणाचं आहे?
बबली बबली बबली.
चला ए लाडू, चला उद्यापासून शाळेत जायचं आहे तुला.
तू शाळेत जाणार का स्कूलला?
Kittu ला नाही का?
स्कूल.
ए इकडे किट्टू, या Kittu ला नाही का बॅग? हा आज बॅग घेतली ना आपण, पॅन्ट पण घेतली ना, आणि शूज खाली
नाही घेतली. पेन कुठे आहे? पेन, तुझा पेन.
गाडीमध्ये म्हणतो.
गाडीमध्ये नाही, घरी ठेवला. Kittu आपण काय करणार आहोत? पाणी पहिले काय करणार आहोत? केश कापू. आता Kittu चे केस कापायचे, त्याला शाळेमध्ये जायचंय ना तुला, का स्कूलमध्ये? कुठं जायचंय? स्कूलला जायचंय आमच्या Kittu ला, त्याच्यामुळे काय पळत पळत जायचं, पळत पळत जाणार आहे तू शाळेमध्ये, स्कूलमध्ये? बरं ठीक. काय काय अभ्यास पण करणार आहे? बापले Kittu, दोन वेळेस अभ्यास करणार आहे, दोन वेळेस अभ्यास करणार आहे आमचा लाडू. चला आता Kittu मी केस कापू पहिले अगोदर. आता आमचा बाळ लय हुशार झाला, केस कापून देतो.
देते ना, हुशार झालं हुशार झालं, काहीच बोलत नाही आता.
हा नाही,
हो उडाला उडाला केस, उडाला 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 बाबा केस. आणि आता चांगला करा, आता कट करू देतो तो.
कट करून देतो आता, लय भारी करतोय.
मग सगळंच करू देते बाळ. म्हणलं मला नाव नावच्या आधी कट करून टाक पप्पा माझा.
नाही त्याला पाण्यात घेऊन जाणार आहे ना आता.
हा पाण्यात घेऊन जाणार आहे आज. हा हो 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 झाडून काढते, शर्ट घालून, शर्ट घालून जाईल.
हा शर्ट घालून.
बस बस, नाही थांबा थांबा थोडंसं, बस बस कसं करता, थांबा थोडं.
हा बस बस, थांब, झालं नाही. हा थांब.
हा
थांब, आता इकडे फिरा. थांब, इथं तोंड कर.
दादा इकडे तोंड कर ना तुमचं. कुठले कपडे घालून जायचे बाहेर तुला?
आता.
आत्यानं आणलेले. बाबू किती ड्रेस आणले आत्यानं तुला?
एका.
एक नाही, लय मोठे आणलेत.
ये का लय ड्रेस आणलेत बाबा तुला,
थांब,
मोठे.
लय मोठे आणले बाबा ड्रेस.
इकडे बघ ना लाडू, वरती बघ ना.
तुझ्या आत्यानं लय ड्रेस आणले बाबा तुला. आता चांगले कटिंग कर दादा. हां
हा झालं, आता थांब. हा, असं असं ठेव.
आणि दादा आता पाणी पण काढलं नाही विशाला अजून.
थांब,
थांब थांब थांब, लागत असतंय.
नाही झालं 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 झालं.
आले गुदू गुदे गुदू गुदे
थांब,
गुदू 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 ते माझ्या बाईला. थांबा.
इथून वरती घेऊ दे. थांब,
सोन्या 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 सोना लय हुशार झालं माझं.
हात काढ, हात काढ. झालं.
माझं बाळ इतकं कसं हुशार आहे माझं बाळ.
आता गेला.
आता
तोंडात गेला रे दादाच्या माझ्या.
थांब ना, हात काढ. झालं, पुस माझ्या अंगावर. आता तिकडून बाकी आहे Kittu. हा इथून
बंद गेला.
बंद झाला, इथून ये.
बंद झालं. थांब आता या बाजून बसा.
थांब, झालं. आता आमच्या Kittu ला कुठं जायचंय Kittu? पाण्यात जायचंय, त्याच्यामुळे Kittu कट करून देतोय आता. थांब हा.
आता गेला.
थांब, आता आपल्या नाव नावच करायची. ते केस कापलेले आहेत आणि आता Kittu ची काय करतोय Kittu?
नाव.
वरती जाऊन घालून बोल तिकडे कॅमेऱ्यामध्ये. काय
नाव.
नाव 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 करतो
कोण घालते तुला नाव? नाव
कपाट.
पप्पा घालतोय.
पप्पा.
हा
जमान जमान.
हा गमन आहे ना पाणी.
गमन पाणी गमन गमन. हां घ्या लवकर लवकर नाव नाव करा.
थांब,
लवकर.
नवकल नवकल करा नाव नाव. चला या बाहेर.
हा झालं.
चला मी जे शॅम्पू नाव आहे शॅम्पूला.
थांब, शॅम्पू नाव दे.
Bye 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 छगल्याला bye bye.
Bye bye. आता आंघोळ केल्यानंतर केस कापले ते सांग.
हां हां चल.
डोले जाग, डोले जाग. आता Kittu ची सगळी शाळेची तयारी झालेली आहे आणि उद्यापासून आमचा Kittu कुठे जाणार आहे? Kittu स्कूलला अभ्यास करणार.
चला. अभ्यास. वैशी.
हा, तोपर्यंत आपण कधी भेटायचं Kittu?
आता.
आता नाही, उद्या भेटू स्कूलला जाताना. स्कूलचा पहिला दिवस Kittu चा. तर उद्या Kittu चा ब्लॉग असेल की स्कूलचा पहिला दिवस कसा जातो Kittu चा. Kittu इकडे बघ, काय करणार ले? जाणार ना स्कूलला कपडे घालून? तर हा कपडे घालून जाणार.
गे कोपे.
तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये.